चाकणच्या ऐतिहासिक संग्रामदुर्ग भुईकोट किल्ल्याच्या तटबंदीचं काम सुरू झालंय. बुधवारी 19 फेब्रुवारी रोजी या जुन्या तटबंदीच्या भिंतीतून अनेक विरगळ आणि चक्क काही भग्न अवस्थेतील शेकडो वर्ष जुन्या पुरातन मूर्त्या मिळून आल्यात. या अत्यंत पुरातन मूर्त्या असल्याचं सांगण्यात येत आहे. पुरातत्व विभागाचे अधिकारी विलास वाहने आणि स्थानिक पत्रकार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी काय सांगितलंय ते जाणून घेऊया.
आता ह्या किल्ल्याच्या आधी किंवा किल्ल्याच्या दरम्यान इथे एखादं मंदिर असावं
हं. बरोबर.
आणि किंवा किल्ला बांधताना अनेक मंदिराचे अवशेष, विरगळ वगैरे भिंतीला लावले गेले,
हं. तटबंदीला त्या.
तटबंदीला, किंवा बरेचसे मातीमध्ये आहे गाडलेले.
हं. हं. हं, हं.
आता आपण एका भिंतीची दुरुस्ती केली, जेव्हा दुसऱ्या भिंतीची आपण दुरुस्ती करत आहोत,
हं.
त्या भिंतीची दुरुस्ती करताना ते एक दोन जे तट विरगड वगैरे होते ते आपण काढले, आपण ते लावत नाही, परत नवीन दगड लावतो.
अच्छा.
आता काही मातीमध्ये वगैरे अशा मूर्त्या सापडतात. आजही 3 मूर्त्या सापडल्या. नाही, बुद्धाची नाही, ते जैन मूर्ती असेल.
यांची एक जैन मूर्ती आहे ती. ओके, ओके.
हा हा, जैन मूर्ती आहे ते.
अच्छा.
आणि एक भारवाहकाची आहे.
अच्छा.
हा, आणि असे खूप सारे मंदिराचे अवशेष आहे ते सगळे.
अच्छा.
तिथं जे आहे ते सगळे मंदिराचे अवशेष आहे. एक मोठी चंद्रशिला म्हणतात त्याला, जिथं आपण गर्भगृहाच्या बाहेर वरांड्याच्या खाली एक राहते दगड मोठा, तोही सापडलेला आहे.
अच्छा. हं, हं. अच्छा.
तर एखादा हे मंदिराचे अवशेष आहे, पण नेमकं हे मंदिर कुठे होतं हे निश्चित सांगता येणार नाही. पण तटबंदीला आणि किल्ल्याच्या ज्या ढिगाऱ्यामध्ये किंवा जिथं मलबा साचलेला आहे त्या मलबामध्ये अनेक आपल्याला वीरगड आणि मंदिराचे अवशेष मिळत आहे आणि ते आपण आता एका ठिकाणी जमा करून ठेवत आहोत.
हं.
आता भविष्यात त्याला एखाद्या संग्रहालयाचं स्वरूप देता येईल आपल्याला.
अच्छा. अच्छा. बरं. चाकणच्या ऐतिहासिक संग्रामदुर्ग किल्ल्याच्या तटबंदीचं काम सध्या सुरू आहे. बुधवारी 19 फेब्रुवारी 2025 रोजी या जुन्या तटबंदीच्या भिंतीतून काही विरगळ आणि काही भग्न अवस्थेतील शेकडो वर्ष पुरातन मूर्त्या मिळून आल्यात. चाकणमध्ये मागील काही वर्षात असा ऐतिहासिक ठेवा मिळून येतोय. ही काही पहिलीच घटना नाही. यापूर्वी देखील अशा अत्यंत महत्त्वपूर्ण घटना या भागात घडल्यात, पण दुर्दैवानं त्याकडे दुर्लक्ष होतं आहे. चाकणजवळ 2013मध्ये इतिहासकालीन 8 किलो 23 ग्रॅम वजनाची चांदीची नाणीसुद्धा आढळली होती. पुरातत्व विभागाकडे ज्यावेळेला ही नाणी पाठवण्यात आली त्यावेळी ही नाणी दुसऱ्या शतकातील असल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यामुळे चाकणचा संबंध थेट इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकाशी जोडला गेला होता. तत्पूर्वी या ठिकाणी अतिप्राचीन यज्ञवराहाची मूर्ती आणि एका मूर्तीचं भग्नशिल्पसुद्धा आढळलं होतं. पुणे नाशिक महामार्गावर असलेला हा जो चाकणचा संग्रामदुर्ग किल्ला आहे, हा फिरंगोजी नरसाळा या किल्लेदाराने बलाढ्य मोगली सेनेसमोर सलग